अनेक वल्गना ह्या असणाऱ्या उठायला लागल्या, काँग्रेस पक्षाकडून उठायला लागल्यात, काँग्रेस पक्षाचे असणारे मित्र पक्ष NCP याच्याकडून उठायला लागल्यात की आम्ही असणाऱ्या वंचित बहुजन आघाडीबरोबर समझोता करणार आहोत. एक बैठक झाली आणि त्याच्यानंतर वर्तमानपत्रातूनच आम्ही ऐकतो आहोत. राजकारणामधल्या ज्या असणाऱ्या युत्या होतात त्या नुसत्या सत्तेसाठी होतात, पण त्याच्याच बरोबर कार्यक्रमासाठी होतात, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कार्यक्रम आखायचा नाही, भूलतापा देत बसायचं आणि त्याचा परिणाम आपण असा बघितला की 2014 मध्ये असताना काँग्रेस राष्ट्रवादी भुईसपाट झाली आणि RSS BJP प्रतिगामी शक्ती ह्या असणाऱ्या सत्तेवरती आल्या. मागची सत्ता काँग्रेस आणि राष्ट्रवादीची कोणी घालवली असेल तर ती dhangar समाजाने घालवली, पण ह्या काँग्रेसवाल्यांना बिलकुल अक्कल आली नाही अशी असणारी परिस्थिती आहे. वर्तमानपत्रातून अजूनही सांगतात आहेत की वंचित बहुजन आघाडीला एक जागा देतो, दोन जागा देतो. म्हणजे ही जी घराणेशाही आहे, लोक म्हणतात मराठ्यांची सत्ता आहे, मी म्हणतो मराठा समाजाची अजिबात सत्ता नाही. ही सत्ता 169, त्याच्यामध्ये आता असताना 10 कुटुंब वाढलेत, असे असताना एकूण 80 कुटुंब आहेत महाराष्ट्रामध्ये की ज्यांच्या घरामध्ये आमदारकी पाणी घालते, खासदारकी पाणी घालते, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष पाणी घालतं, बाजार समित्यातला अध्यक्ष पाणी घालतं, DCC बँकेचा असताना अध्यक्ष याच घराण्यामध्ये आहे, दुसरं तिसरं कोणाला नाही.
काँग्रेस राष्ट्रवादीची असणारी यादी ज्यावेळेस बाहेर बघाल पडेल त्यावेळेस सामान्य मराठा समाजातला एकही माणूस त्या यादीमध्ये नसेल. मी एकदा असताना विचारलं की तुम्ही असताना हे घराणेशाही जे चालवताय ही कधीतरी तुमच्या अंगलट येणार आहे. अनेक कार्यकर्ते आहेत, म्हटलं त्याला आपण ऍडजस्ट करून घेतलं पाहिजे, बरोबर घेतलं पाहिजे. मला म्हटलं बरोबर आहे, आपण असताना ऍडजस्ट करू, पण पुढच्या इलेक्शनमध्ये करू. मी म्हटलं या इलेक्शनमध्ये का नाही? पुढच्या इलेक्शनमध्ये म्हटलं मी तुमच्या बरोबर असेल याची गॅरंटी कुठे आहे? जे काय करायचं असेल ते आज आपण सुरुवात केलं पाहिजे. आत्ता आपण सुरुवात केलं तर कदाचित लोकांमधला विश्वास. ते मला म्हटलं प्रकाशराव तुम्हाला कळणार नाही. म्हटलं मला मान्य आहे की कळणार नाही, कारण का ही जी 169 घराणी जी आहेत या 169 घराणी शिवाजी महाराजांबरोबर नव्हता तर त्या निजामाबरोबर होत्या. म्हटलं हे मला कळतंय. कारण का महाराजाच्या कालावधीमध्ये सरदारक्या इनामदाऱ्या नव्हत्याच. उलट जे जे ज्या ज्या ठिकाणी त्यांनी राज्य स्थापन केलं तिथं पहिल्यांदा सरदारक्या इनामदाऱ्या या संपून टाकल्या. आणि आजची जी रेव्हेन्यू पद्धत आहे, सारा वसूल करण्याची जी पद्धत आहे की अधिकाऱ्यांनी वसूल केला पाहिजे, ही शिवाजी महाराजांपासून चालत आलेली ही व्यवस्था आहे आणि त्यांनी सुरुवात केलेली ही. जी काही जुनी पद्धत होती त्या जुन्या पद्धतीमध्ये सरदार नेमला जात होता, इनामदार नेमला जातो, जागीरदार नेमला जातो. हे आमदार खासदार ह्याच कुटुंबातले आहेत की नाही मला सांगा. जे आमदार खासदार आहेत, जागीरदार, इनामदार, देशमुखी अशाच कुटुंबातले आहेत की नाही मला हे सांगा की सामान्य माणसामधले आहेत. यशवंतराव चव्हाण ही एकच सर्वसामान्य माणसातले, वसंतदादा पाटील दुसरे असं मी म्हणेन की इथले सामान्य माणसामधले माणसं मुख्यमंत्री झाली, नाही तर उरलेली कोणीच झाली नाहीत अशी परिस्थिती.
हे दोघंही सामान्य माणसामधले होते, म्हणून इथली असणारी सत्ता कायम सामान्य माणसामध्ये जावी, भांडवलदाराच्या हातामध्ये जाऊ नये. स्वातंत्र्य झालेला हा जो वर्ग आहे हा औद्योगिक क्षेत्रामध्ये सुद्धा आला पाहिजे, म्हणून त्यांनी पश्चिम महाराष्ट्रामध्ये साखरेचा उद्योग हा सहकारी चळवळीने चालणार, भांडवलदार पद्धतीने चालणार नाही, हा निर्णय यशवंतराव चव्हाणांनी त्या ठिकाणी घेतला. आणि विदर्भामध्ये कापसाचा व्यापार हा भांडवलदार करणार नाही, तर सरकार कापसाचा व्यापार करेल आणि पणन महासंघ स्थापन करून कापसाचा व्यापार सरकारच्या हातामध्ये आणि सर्वसामान्य माणसाच्या हातामध्ये. मी इथल्या सगळ्या सहकार महर्षींना असताना विचारतो, तुम्ही यशवंतरावांबरोबर आहात की आम्ही यशवंतरावांबरोबर आहोत? इथल्या सगळ्या सहकारी महर्षींना विचारतो की आज जी संपत्ती आलेली आहे, आज जो भरभराटी झालेला आहे, ही देण यशवंतरावांची देण आहे. पण वैचारिक वारस म्हणाले असताना यशवंतरावांचे सगळं बुडवलं अशी असताना परिस्थिती. सहकाराची चळवळ खाबूची सरकार चळवळ झाली, सहकारी चळवळ खाबूची सरकार झाली. सगळे कारखाने आज हळूहळू आजारी पडतात आहेत, बंद पडतात आहेत आणि त्याचेच डायरेक्टर नव्याने खाजगी कारखाने काढतात आहेत, हे आपण लक्षात घ्या. बाबा, खाजगी कारखाना चालू शकतो पण सहकारातला कारखाना चालू शकत नाही. हे कोडच मला कळलेलं नाही, हे कोडच मला असताना त्या ठिकाणी कळलेलं नाही. आणि काल परवा असताना नितीन गडकरी म्हणून गेले की इथल्या असणाऱ्या साखरेचा उद्योग मातीत जाणार आहे. मित्रो, महात्मा फुलेने जे सांगितलं, बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलं की या देशातल्या शेतकऱ्याचे जो प्रश्न आहे तो बाजाराचा प्रश्न, पिकवलेल्या माल विकण्याचा प्रश्न, बाजाराचा प्रश्न आहे, विकण्याचा प्रश्न आहे. आणि म्हणून बाजार समित्या निघाल्या. आज बाजार समित्या लुटारूंचा अड्डा झाला हे आपण असताना लक्षात घ्या. व्यापारामध्ये नियंत्रण या, व्यापारावरती नियंत्रण यावं. व्यापाराने भाव पाडला तर बाजार समित्याने तो माल खरेदी करावा आणि शेतकऱ्याला दिलासा द्यावा, म्हणून या बाजार समित्या यशवंतराव चव्हाणांनी सुरुवात केल्या. त्या आपण बघत असाल की त्यांच्याच वारसदाराने आता असताना बाजार समित्या या लुटारूंचा अड्डा तयार केला, कारण का व्यापारी आणि डायरेक्टर या दोघांचा साठगाठ झाली अशी परिस्थिती, साठगाठ झाली अशी असणारी परिस्थिती ही आपल्याला चालवायची. ज्याचा कधीच आम्ही पुरस्कार करत नाही असा असणारा रिलायन्स एक 7-8 वर्षापूर्वी या ठिकाणी येऊन गेले आणि त्यांनी असताना सांगितलं की सगळे सहकारी कारखाने माझ्याकडे चालवायला द्या. त्यावेळेस ऊसाचा भाव 1700 होता, तो म्हटला मी 2100 देतो. 1700चा भाव चालला होता, 2100 देतो म्हणून सांगण्यात आलं. आता हा तर नफाखोर खासगी मालक, पण खासगी मालक सुद्धा नफा कमवतो आणि तो नफा द्यायला तयार. मी आज इथल्या असणाऱ्या सगळ्या कारखानदारांना विचारतो, चेअरमन यांना असणारा विचारतो, तो त्यावेळेस 500 रुपयाने जास्ती भाव देत होता, आज तुम्ही शेतकरी जो मागतो तो भाव का देत नाही? ते म्हटलं कारखाने आजारी आहे, कारखान्याला आजारी केलं आणि स्वतः श्रीमंत झाला अशी असणारी परिस्थिती, श्रीमंत झाला अशी असणारी परिस्थिती आहे. ही बदलायची की न बदलायचा हा त्याच्यातला सगळ्यात महत्वाचा प्रश्न. इथल्या व्यापारी वृत्तीने असणारं सगळं चालवायचं इथल्या असणाऱ्या सहकार्याच्या चळवळीने चालवायचा हा त्याच्यातला महत्वाचा भाग. व्यापारी वृत्तीने चालवलं तर इथला असणारा लुटारूंचीच व्यवस्था आपण उभी कराल. सहकार्याने चालवणार असाल तर या ठिकाणी जगण्याच्या माध्यमातून आपण चालवू. आणि म्हणून कारखाना जो उभा राहिला इथला, तुम्ही 1 रुपया जमवला तर शासन म्हणत होते 9 रुपये आम्ही तुम्हाला. कशासाठी? तर ग्रामीण भागातून उद्योजक उभा झाला पाहिजे, ग्रामीण भागातल्या माणसाला उद्योग कळला पाहिजे, व्यापार कळला पाहिजे, व्यापारामध्ये तो आला पाहिजे, या देशाचा गाडा त्यांनी चालवला. एक पिढी उभी राहिली सहकाराच्या चळवळीतून, एक पिढी उभी राहिली की ज्या पिढीने पुरोगामी maharashtra उभा केला. आणि म्हणून महाराष्ट्रातला पुरोगामी म्हणतात याचं कारण की त्या पिढीने शाहू फुले आंबेडकर वादाच्या जोरावरती इथला असणारा राज्य केला. पण आजचा राज्यकर्ता करणारा कोण आहे? हा प्रतिगामी राज्यकर्ता आहे, हा सौदेबाज करणारा राज्यकर्ता आहे, हा नफाखोर करणारा असणारा कार्यकर्ता आहे, सरकारची मालमत्ता लुटणारा असणारा कार्यकर्ता आहे. आणि जोपर्यंत ह्या लुटारूंचं राज्य आपण चालू द्याल त्या दिवशी त्या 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 दिवसापर्यंत कंगाल आपण होणार आहात हे असताना लक्षात. कंगाल तुम्ही आम्ही सगळेजण होणार आहोत. आणि म्हणून या लुटारूंचं राज्य उचलून फेकलं पाहिजे, या लुटारूंचं राज्य आपण फेकलं. 2014 साली नवीन राज्य येईल म्हणून अपेक्षा केली, मोदींचं राज्य आलं, विकासाचं राज्य आम्ही करू. या देशामधला अजेंडा हा विकास म्हणून नाही. अनेक नव्या तरुण पिढीला असं वाटलं की खऱ्या अर्थाने आपली असणारी गरिबी दूर होईल, खऱ्या अर्थाने या देशामध्ये एम्प्लॉयमेंट सुरुवात होईल, आपली बेरोजगारी संपेल.
पण या सरकारने बेरोजगारी संपवली नाही, तो उलट इथला असणारा गरीब कसा होईल हेच बघितलं आणि श्रीमंती कशी वाढेल हेच त्यांनी बघितलं. गरीब गरीब कसा होईल आणि श्रीमंत श्रीमंत कसा होईल हेच त्यांनी त्या ठिकाणी बघितलंय. दुसरं तिसरं काहीच नाही. माझ्या आकडेवारी नाहीये, ही माझी वाक्य नाहीये. यांनी नीती आयोग जे आले त्या नीती आयोग म्हणताय की या देशातला माणूस गरीब आहे तो गरीब होत चाललाय, जो श्रीमंत आहे तो श्रीमंत होत चाललाय. आणि म्हणून नव्या पद्धतीने लुटारूंचं सरकार या ठिकाणी आलं. काळा धन होता तर होता, काळा व्यवहार चालला होता तर चालला होता. मी इथल्या सगळ्या sangli ज्यांच्या ज्यांच्याकडे हा काळा धन होता त्यांनी प्रामाणिकपणे स्वतःला विचारावं, त्यांनी प्रामाणिकपणे स्वतःला असताना विचारावं की काळा धन बदलत असताना या मोदीच्या सरकारने नोटा बदलल्या, जुन्या नोटा रद्द केल्या, नव्या नोटा आल्या. या नव्या नोटा खरीदण्यासाठी 60-40 चा रेशो होता की नाही हे असताना सांगा. 100 रुपये बदलायचे असतील, जुने 100 रुपये बदलायचे असतील तर 60 रुपये तुम्हाला दिल्या जातील, 40 रुपये त्या ठिकाणी बदलणारा घेतो. हा कमवलेला कष्टाचा पैसा होता, दलालीतला पैसा नव्हता, हा कष्टाने कमवलेला पैसा होता. त्या पैशाचा दोष एवढाच होता की त्याच्यावरचा टॅक्स भरलेला नाही, तो टॅक्स लपवायला गेला आणि टॅक्स लपवल्यानंतर आणि नोटाबंदी झाल्यानंतर 40% त्याचे गेले, 40% त्याचे गेले. श्रमाने घामाने कमवलेला पैसा त्याचा गेला. घालवला कोणी? ती ह्या सरकारने घालवला. आणि सारखा दुजोरा चाललेला आहे की प्लॅस्टिकचं कार्ड वापरा, क्रेडिट कार्ड वापरा, डेबिट कार्ड वापरा. हे डेबिट कार्ड आणि क्रेडिट कार्ड याच्यावरती मालकी भारतीयांची नाही, याच्यावरती मालकी भारतीयांची नाही. हे जे पेटीएम आहे, हे पेटीएम चायनाच्या मालकीचं आहे. व्हिसा जे डेबिट आणि क्रेडिट कार्ड वरती आहे याची मालकी अमेरिकेवरती आहे. मोदींना आम्ही असताना विचारतो, बीजेपीच्या सरकारला आम्ही असताना विचारतो, तुम्ही या दोन कंपन्यांबरोबर या देशाबरोबर काही करारनामा केला आहे का की डेबिट कार्ड वाढणं, क्रेडिट कार्ड वापरणं याचा प्रमाण आम्ही वाढवतो आणि त्याच्या बदल्यात तुम्ही आम्हाला काही टक्केवारी द्या, असा काय करारनामा?